नमस्कार, पावसाळा सुरू झाला की घरामध्ये वेगवेगळ्या भज्याच्या रेसिपी केल्या जातात आणि सगळ्यांनाच ह्या गारव्यामध्ये बाहेर पाऊस पडत असताना भजे खायची इच्छा सगळ्यांनाच होते. तर मग घरी बसल्या गाडीवरचे भजे आपण घरच्या घरी कसे बनवू शकतो ती संपूर्ण रेसिपी ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अगदी गाडीवर भेटतात त्याच पद्धतीने कडक आणि एकदम कुरकुरीत, तुम्हाला आवाज ऐकून कळालंच असतं की अतिशय सुंदर अशी येथे आपण ही रेसिपी बनवणार आहोत. नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर पकोडे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला 2 पाण्याने मिरच्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर उपरण्याने छान अशा पुसून घ्यायच्या आहेत. आता या पद्धतीने आपल्याला हव्या तेवढ्या मिरच्या आपण इथे घेऊ शकतो. त्यानंतर एक कात्री घेऊन आपल्याला सर्वप्रथम मिरचीचं जे वाळलेलं थोडंसं देठ आहे ते कट करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला येथे मिरची मध्य भागातून या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हवी असेल तर या पद्धतीने कट करून घ्या, नाही तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा कट करून घेऊ शकता. आता या पद्धतीने आपल्याला येथे सर्व मिरची चिरून किंवा कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे चाकूने सुद्धा कट करून घेऊ शकता. आता यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचं, त्या ताटामध्ये आपल्याला अर्धा वाटी बेसन पीठ घालायचं. त्यानंतर अर्धा वाटी यामध्ये आपल्याला तांदळाची पिठी अर्धा किंवा एक वाटीच्या प्रमाणात घालायचं. तुम्हाला कसे कुरकुरीत हवे आहेत त्यानुसार घालून घ्या. त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं. आता हातावर एक छोटा चमचा ओवा घ्यायचा, छान असा रगडून घ्यायचा आणि त्यानंतर आपण या पिठावर हे घालून घेणार आहोत. आता हे सगळं घातल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं किंवा भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण भज्यासाठी भिजवतो त्याच पद्धतीने किंवा त्यापेक्षा थोडंसं पातळ असं भिजवायचं, म्हणजे ते छान असं मिरचीला चिकटलं जातं. आता यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालून हे ढिल्लं करून घेणार आहे. हे पहा, यामध्ये अजून थोडंसं पाणी घातलं. आता पहा, अतिशय सुंदर असं ही पेस्ट आपली येथे तयार झाली. यानंतर ज्या मिरच्या आपण कट करून घेतल्या होत्या ते यामध्ये घालून घ्यायच्या आणि छान असं पीठ आपल्याला मिरचीला लावून घ्यायचं. तर मिरच्या यामध्ये घालण्यापूर्वी त्यामध्ये अगदी चिमूटभर असं मीठ घालायचं, त्यामुळं मिरचीचे पकोडे अतिशय सुंदर असं लागतात. आता या पद्धतीने आपल्याला जेवढ्या हव्या आहेत तेवढ्या मिरच्या आपण यामध्ये बुडून घेतल्या. तर दुसऱ्या साईडला येथे मी ऑलरेडी तेल तापण्यासाठी ठेवून दिलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक थेंब बेसन पिठाचा घालायचा आणि तेल कसं तापलं आहे ते आपल्याला येथे चेक करून घ्यायचं. तेल छान असं तापल्या गेल्यानंतर यामध्ये आपण भिजवून घेतलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या आपल्याला घालून घ्यायच्या.
आता येथे तुम्ही पाहू शकता की मी तेल थोडंसं कमी घातलेलं आहे. जर तेल कढई भरून असेल तर मिरच्या आपोआप पलटी होतात आणि त्यामुळं मिरचीचे पकोडे अजिबात कडक होत नाहीत. जर तुम्ही कढईमध्ये कमी तेल घातलं तर आपल्याला या पद्धतीने मिरची पकोडा पलटी मारता येतो आणि तो छान असा तळला जातो आणि आपण कडक होईपर्यंत तळून घेऊ शकतो. परंतु तेल जर जास्त असेल तर ती मिरची आपोआप पलटी होते आणि त्यामुळे छान असं कडक होईपर्यंत तळली जात नाही. आपल्याला तेलामध्ये मिरची सोडताना गॅस नेहमी मोठा ठेवायचा आणि जेव्हा आपण तेलामध्ये भजी सोडणार त्यानंतर गॅस आपल्याला मंद करायचा आहे आणि मंद गॅसवर छान असे कडक होईपर्यंत हे सर्व भजे आपल्याला छान असे तळून घ्यायचे. आता तळून झाल्यानंतर हे काढून घ्यायचे आणि उरलेले सर्व भजी रेसिपी आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. आता दुसरा घाणासुद्धा मी यामध्ये घालून घेतला आणि तुम्ही इथे पाहू शकता की छान असे आपल्याला हेही भजे तळून घ्यायचे आहेत. आता सर्व मिरचीचे पकोडे घालून झाल्यानंतर जे उरलेलं बेसन पीठ असतं त्याचेसुद्धा आपल्याला बाजूनी या पद्धतीने भजी छोटी छोटी सोडून द्यायची, म्हणजे ते सुद्धा आपण गरमागरम मिरची पकोडे संगती खाऊ शकता किंवा त्याचाही आस्वाद घेऊ शकता. आता घरामधील जे छोटे मुलं असतात त्यांना जर हे मिरचीचे भजे नको असतील तर ते हे जे बाजूला केलेले छोटे छोटे भजे आहेत त्याचा आनंद घेऊ शकतात. आता हेही छान तळून झाले, काढून घेऊया आणि या पद्धतीने आपली मिरची भजी रेसिपी येथे तयार झाली. तुम्हाला जर हवं असेल तर याबरोबर खाण्यासाठी तुम्ही हिरव्या मिरच्या तळून घेऊ शकता. आता या पद्धतीने सर्व पकोडे आपल्याला अगदी गरमागरम येथे सर्व करून घ्यायचे. तर या पद्धतीने तळून घेतलेले मिरची पकोडे आणि भजे आपण चेक करून पाहूया. अतिशय सुंदर आणि कडक अशी ही रेसिपी आपली येथे तयार झालेली आहे. आता ह्या भज्या संगती खाण्यासाठी तुम्ही ओल्या नारळाची चटणी, तसं इडली डोस्याची चटणी किंवा साधे सोपा आपला घरातील टोमॅटो सॉस वाढू शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.